राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांचा सुधारित आकृतीबंध तयार करून त्यास मंजुरी मिळावी या प्रमुख मागणीसह इतर विविध प्रलंबित मागण्या शासन पातळीवरून मार्गी लावण्यासाठी टाळाटाळ सुरू असल्याच्या निषेधार्थ महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेतर्फे पंधरा जुलैपासून पुकारण्यात आलेले कामबंद आंदोलन अद्यापही कोणताही तोडगा निघू न शकल्यानं गुरुवारी अठरा जुलैला चौथ्या दिवशीही सुरूच राहिले. परिणामी सलग चौथ्या दिवशी नाशिक विभागीय महसूल आयुक्तालयातील सर्वच विभागातील कामकाज ठप्प पडल्याचं दिसून आलं. महसूल कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष जीवन आहेर, जिल्हाध्यक्ष तुषार नागरे यांच्या नेतृत्वाखाली हे काम बंद आंदोलन राज्यभर सुरू आहे. गुरुवारी विभागीय महसूल आयुक्त कार्यालयाच्या प्रवेशद्वारावर महसूल कर्मचाऱ्यांनी जोरदार घोषणाबाजी करून निदर्शनं केली. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध यापूर्वी दोन हजार सहामध्ये मंजूर झाला होता. त्यानंतर नियमानुसार दहा वर्षांच्या कालावधीनंतर म्हणजेच दोन हजार सोळामध्ये महसूल कर्मचारी आकृतीबंध नव्यानं मंजूर होणं आवश्यक असताना त्यानंतर सात वर्षांचा कालावधी उलटला तरी अद्यापही महसूल कर्मचारी आकृतीबंध शासनानं मंजूर केलेला नाही. संघटनेनं शासनाकडे या मागणीसाठी वेळोवेळी पाठपुरावा करून देखील शासनानं या मागणीकडे दुर्लक्ष केल्यानं शेवटी संघटनेनं आंदोलनाचा पवित्रा घेतलाय. शासनानं नवीन आकृतीबंध मंजूर न केल्यानं राज्यात सध्या महसूल कर्मचाऱ्यांची चाळीस टक्के पदं रिक्त आहे झाली आहेत. परिणामी मनुष्यबळाची कमतरता वाढल्यानं राज्यातील महसूल विभागाचे कामकाज, शासकीय योजनांची अंमलबजावणी प्रभावित होऊन त्याचा त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागत असल्याची माहिती यावेळी संघटनेचे राज्याध्यक्ष जीवन आहेर यांनी दिली. राज्यातील महसूल विभागातील कर्मचाऱ्यांच्या मागण्यांच्या मुद्द्यावर राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण यांना लेखी निवेदन देऊन त्यांच्याशी चर्चाही करण्यात आली. मात्र संघटनेच्या मागण्यांवर अद्याप तोडगा निघू शकला नाही. महसूल आयुक्तालयात निदर्शनांच्या प्रसंगी महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष जीवन आहेर, जिल्हा महसूल संघटनेचे अध्यक्ष तुषार नागरे, महेश सहाणे, अरुण सुकटे, विनोद दाभाडे, सुनील धात्रक, अर्चना देवरे, अकिला तडवी, दीपा भावसार, माया नाटकर, सुप्रिया खोडके, प्राजक्ता ओहोळ, संदीप पाटील यांच्यासह कर्मचारी उपस्थित होते.
जीवन आहेर, अध्यक्ष, महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटना. महाराष्ट्र राज्य महसूल कर्मचारी संघटनेने महाराष्ट्र राज्याच्या महसूल कर्मचाऱ्यांचा आकृतीबंध तसंच इतर अनुषंगिक मागण्यांच्या अनुषंगाने दिनांक पंधरा तारखे पंधरा जुलैपासून बेमुदत आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. त्याबाबत सांगायचं झालं तर दोन हजार सहा साली म महसूलचा जो आकृतीबंध मंजूर झालेला होता, त्यानंतर तो दहा वर्षांनी म्हणजे दोन हजार सोळा साली मंजूर होणं आवश्यक होतं. मात्र दोन हजार चोवीस येऊनही आकृतीबंधाला अद्यापही काही झालेलं नाही. त्यामुळे आजच्या पोझिशनला महाराष्ट्रातील महसूलचे चाळीस टक्के पद जवळपास रिक्त आहेत आणि त्यामुळे सर्वसामान्यांच्या तसेच सर्वच याच्या ज्या योजना आहेत त्याच्यावर याचा परिणाम होत आहे.
त्याचबरोबर ज्या आमच्या इतर अनुषंगिक मागण्या आहेत त्याबाबत आम्ही शासनाला वेळोवेळी निवेदनं सादर केलेली आहेत आणि लवकरच त्याबाबत योग्य तो निर्णय होईल अशा.